शेतकरी बंधूंनो, नमस्कार. मागील हरभरा पिकासंबंधित व्हिडिओमध्ये आपण लागवड कशी करावी आणि लागवडीचे अंतर काय घ्यावे याविषयी माहिती मिळविली होती. त्या व्हिडिओची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की बघावी. तसेच आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हरभऱ्याचे उत्पादन वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे योग्य बियाण्याची निवड, कारण उत्तम बीज हेच भरघोस उत्पन्नाचं भक्कम पायभरणी आहे. चला तर मग पाहूया कोणती वाणं आज शेतकरी वर्गामध्ये विश्वासाने वापरली जात आहेत आणि त्यांची वैशिष्ट्य काय आहेत. तर पहिलं वाण म्हणजे जॅकी बॅलो अठरा. शेतकरी वर्गाच्या पहिल्या पसंतीचे वाण हे खूप चांगले उत्पादन देते. याचे वैशिष्ट्य म्हणजे आकर्षक टपोरे दाणे. हे वाण मर रोगास कमी बळी पडतं आणि जिरायती तसेच बागायती दोन्हीसाठी योग्य ठरते. बियाणे लागवड करताना याचे प्रति एकर बियाणे प्रमाण बावीस ते पंचवीस किलो ठेवावं. योग्य खत आणि वेळेवर फवारणी केली तर जिरायतीत बारा ते सोळा क्विंटल आणि बागायतीत तीस ते चाळीस क्विंटल उत्पादन आपणास सहज मिळू शकते. दुसरं वाण म्हणजे विजय. नावातच विजय आणि उत्पादनातही विजय. कमी दिवसात भरघोस हरभरा उत्पादन देणारे हे वाण म्हणून प्रचलित आहे. हे वाण उच्च उत्पादनक्षम असून मर रोगास सहनशील आहे, तसेच कोरडवाहू आणि बागायती दोन्ही पद्धतींसाठी योग्य आहे. उत्पादन क्षमतेबद्दल बोलायचं झालं तर प्रति हेक्टर जिरायतीत तेरा ते पंधरा क्विंटल आणि बागायतीत पस्तीस ते चाळीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवता येतं. तिसरं वाण म्हणजे दिग्विजय. याचे दाणे पिवळसर तांबूस रंगाचे आणि आकर्षक असतात, त्यामुळे याला बाजारात खूप मागणी असते. योग्य खत आणि फवारणी व्यवस्थापनासह जिरायतीत तेरा ते पंधरा क्विंटल आणि बागायतीत पस्तीस ते चाळीस क्विंटल उत्पादन आपणास सहज मिळू शकतं. याशिवाय प्रदेशानुसार आणि जमिनीनुसार विराट, विशाल, पी के व्ही टू, फुले कृपा, सुपर अन्नगिरी, राजविजय, विक्रम ही वाणही चांगली ठरतात. तुमच्याकडे जर गावरान वाण असेल तर त्याचा स्वतःच्या अनुभवानुसार आपण वापर करायला हरकत नाही. बियाणे निवडताना लक्षात ठेवा, वाणाचा कालावधी, दाण्याचा आकार व रंग, रोगप्रतिकारक क्षमता, योग्य बियाणे प्रमाण आणि योग्य खत तसेच फवारणीचं नियोजन व महत्त्वाचे म्हणजे पाणी व्यवस्थापन. या सर्व गोष्टींचं योग्य नियोजन केलं तरच तुम्हाला अपेक्षित आणि चांगले उत्पादन मिळेल. तर यातून आपण कोणते वाण निवडणार आहात हे आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी वर्गांपर्यंत नक्की शेअर करा.